मी रात्र रात्रभर जो आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मग हटायचं लाट तर मराठ्यांची आहेच परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही मी समाजात असत फक्त मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची मी आता हातोर गोळ्या तरी पडल्या तरी मी माग हटणार नाही कारण पोरं मराठ्यांचं मोठे झालेलं बघायचं आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो मी आत जो, आता झोप नाही आता शेवटचा मराठ्यांना एवढंच सांगणे मी तुमच्या असन मला माहीत पण मराठ्यांची एकजूट काय चालू तरी फोटो द्यायची नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मग हटायचं आपले पोर संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांचे मराठ्यांची आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत आपले पोरं संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाहीत मला फक्त या समाजात मी अस मला जास्त त्रास होतो की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाज सुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता आहे म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलंय की मी आपले मराठ्यांचे लेकर मोठी व्हावी हो म्हणून मुंबईकडे निघालो फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही ही विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं का नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचं मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत मी मराठा समज मोठे भाव हो लेकर म्हणून लढणार आहे नाही नाही त्यांचा येण्याचा काय संबंध नाही त्यांचा येण्याचा ना काय संबंध त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खचतो नसता मी इतका कणकरे की मी सरकारलाच काय मी कोणालाच घेण्यात नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात येणार आले फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो शेवटी माणूसाची माणूस की ज्यावेळेस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत त्यामुळे ते बलिदान माझ्या लक्षात जर आले ते उघडं कपाळ आपल्यामुळं झालं ते आईच्या कंपाळी कुंकून आहे राहिलं आपल्यामुळं ते देण्यात आलं की मी थोडासा की होतो म्हणून मला लक्षात आलं की आपल्याला ती धलंबी जीवाची बाजी लावायची आणि इथूनच लावायची आपण इथूनच आमरण उपोषित करून जाऊ शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी ते चांगलं परंतु मी माझ्या मायप्पाला सोडून पाचशे सहाशे किलोमीटरवर जातोय मी असो नसो तुमच्यात मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं आता ते तसं करू शकत नाही कारण आम्ही सुद्धा तसं निवेदन आमचं सुद्धा आहे मग आता कोण महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका